त्यांनी सुद्धा समर्थन केलं की एस आय टी चौकशी करा म्हणून आणि आपल्या जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी त्याचं टेबल वाजून स्वागत केलं एस आय टीच आमचं म्हणणं आहे ताई या मतदारसंघात सर्व महाराजानं आदरणीय शिंदे साहेबांना जनरल जागेवर दोनदा निवडून दिले आणि तुम्हाला सुद्धा आता सध्या तुम्ही जनरल जागेवर आहे आमची एकच मागणी तुमच्या मतदारसंघात आमची एकच मागणी आहे की सगळ्या सोयरे कायदा हा लागू केला पाहिजे आणि त्याची बाजू विरोधी पक्ष नेत्यांनी मनावात तशी मांडलेली आहे ही फक्त आम्हाला दाखवण्यासाठी सत्तेधारी आणि विरोधी पक्षांनी साठ लोट करून ही दहा टक्के वाढीवर आरक्षण दिले ही करता टिकत नाही एक मिनिट माझं बोल नऊ द्या तुम्ही लोकप्रतिनिधी आहे माझं बोल नऊ द्या मग तुम्ही बोला सगळे सोयरे कायदा लागू केल्यानंतर दोन हजार दहाचा चा कायद्यानंतर पारित कायद्यानंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा म्हणतील की त्याला अधिवेशन घ्यावं लागत नाही काँग्रेसचे नेते आहेत आणि निकता कायदा पारित करायचा आमची एवढीच मागणी आम्हाला तुम्हाला हरवत नाही आमचं भाजपबरोबर बरोबर म्हणणार नाही काँग्रेस बरोबर नाही शिवसेनेबरोबर नाही किंवा राष्ट्रवादी बरोबर नाही आमचं मत आहे मराठा आरक्षण पाहिजे

Thank yeah. you. मी सगळेच वेळे ह्या शब्दावर आणि ओबीसी मधन महाराजाला समर्थन आहे तुमचं समर्थन आहे ना हे व्हिडिओ मधील राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका